नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प washim. आणि आज आपण आहोत malegaon येथील प्रगतशील शेतकरी शारिक सय्यद यांच्या शेतामध्ये. शारिक सय्यद आपल्यासारखेच soyabeanचे उत्पादक शेतकरी, परंतु शारिक सय्यद यांचं उत्पादन जर आपण पाहिलं तर अमरावती विभागामध्ये 2022ला त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला होता. आता आपण पाहतो की सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला, काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरल्या केल्या, परंतु तरी तुमची पेरणी मात्र अजून झालेली नाही आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की सध्या पेरणीयोग्य पाऊस नाही आहे.
पाऊस नाही.
आता तुमच्या बाजूलाच आपण पाहिलं रस्त्याने येताना त्यांनी पेरणी पण केलेली आहे ट्रॅक्टरला.
हो हो.
त्यांच्या पेरणी करताना असं दिसलं मात्र गुचकेच्या गुचके पडलेले आहेत, झाडामध्ये अंतर पण नाही आहे आणि पुरेसा पाऊस पण झाला नाही, तरी पण त्यांनी पेरणी केलेली आहे.
नाही नाही, तरी त्यांना पेरणी सात.
त्यांची पेरणी साधली सध्याची, परंतु तुम्ही मात्र अजून पावसाची वाट बघताय.
हो, ते साधलेली दिसते सर, पण हे आता आपण झाड उपटला, याचे शेंडे जे आहे ते लाल झालेले आहे.
हा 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 बर
त्याचे टेम्परेचर जास्त आहे, ऊन जास्त आहे, हे शेंडे जे लाल होऊन जातात, म्हणजे हे लेकरू असतानाच बिमार आहे.
हा बर
मा हिशोबानं ते लेकरू असतानाच बिमार आहे आज.
बरोबर आहे. आणि ते मोठे झाल्यावर त्याला पाहिजे तसे शेंगा किंवा फुलं किंवा ते लागणार नाही.
नाही नाही नाही, किती तुम्ही काही फवारा काही करा, ते झाड इतकं छान होतच नाही.
राईट. म्हणजे मेन आपल्याला पाहिजे की उत्पादन, दाणे जास्त, वजन जास्त, ते मात्र तिथे मिळत नाही.
हा, पोते जास्त नाही नाही, फक्त नंबर पहिला आहे शिवारात, नंबर पहिला आहे.
झाडं मिळतील, हिरवगार शेत दिसेल. बरं, पहिल्यांदा पेरलं त्याचं समाधान की माझं पेरणी झाली, परंतु उत्पादन मात्र पाहिजे तसं येत नाही.
हो, नंबर पहिला आहे.
तुम्ही किती दिवसापासून soyabean घेताय?
2002-3 पासून आला त्या.
राईट, 2002-3 पासून, म्हणजे मागच्या 20 वर्षापासून तुम्ही soyabean घेताय.
हो,
शेतकरी बंधूंना, आपण सुद्धा कदाचित शारिक भाऊला सिनियर असाल, आपण कदाचित 30 वर्षापासून soyabean घेत असाल आणि आपल्याला ही soyabean पीक कदाचित परवडत नसेल, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा जे ॲव्हरेज आहे soyabeanचा हा 5 क्विंटलपासून सुरू होतोय, 6 होतोय, 7 होतोय आणि 10 क्विंटल जर soyabeanचं उत्पादन एकरी आलं तर तो स्वतःला मोठा समजतोय की मला 10 क्विंटल पिकलं म्हणजे मला ते soyabean परवडतं 10 क्विंटल पिकलेलं.
5 6
परंतु आपण ज्यांच्या शेतामध्ये आहोत, शारिक भाऊ, तुमचं सरासरी उत्पादन काय एकरी?
14 पासून 22 पर्यंत.
बरं, म्हणजे शारिक सय्यद आपल्यासोबत जे आहेत यांच्या शेतावर, या शेतावरची गोष्ट सांगत आहे तुम्ही, म्हणजे या शेतावर तो असं दिसते की बाई मुरमाड पण आहे थोडं जमीन, आणि या शेतावर तुम्ही कमीत कमी आलं तर तुम्हाला 14 क्विंटल एकरी कमी आलं तर, आणि जास्ती आलं तर म्हणजे सीझननुसार पावसाळा किंवा हवामान जसं साथ देईल तर 14 ते 22 क्विंटल तुम्ही हे घेताय.
या शेतावर 22 आहे आहे. हो हो, कमी आला 22. हो,
आता तुम्ही 14 ते 22 क्विंटल soyabean घेत असताना नेमकं काय या ठिकाणी करताय, कशा प्रकारे सुरुवातपासून तुमचं नियोजन राहतं, आता सध्या तुम्ही काय काय केलेलं आहे, काय सांगाल?
12 मार्चला आपण याची नागड्डी केली.
बर,
नागड्डीनंतर यावर्षी पाऊस थोडे थोडे पाऊस पडलेच, म्हणून यावर्षी रोटर वखर काहीच नाही केलं, म्हणजे ते खर्च तरी वाचवलं.
हा
डायरेक्ट नागड्डीवर हे बेड पाडलेले आहे चालू.
बर, म्हणजे यावर्षी पाऊस मध्ये मध्ये आल्यामुळे तुम्हाला जे फंटी मारणं होतं, रोटावेटर मारणं होतं, काहीच करायचं काम.
हो हा हो, आपण कशासाठी करतो ते का शेत प्लेन झाला पाहिजे, पण ते प्लेन पाण्यानंच केलं तर आपण ते वखर रोटर काहीच केलं नाही, डायरेक्ट डायरेक्ट बेड पाडला.
बरोबर. बर बर. नांगरणीनंतर तुम्ही पाण्यामुळे जमीन व्यवस्थित तयार झाल्यामुळे आता तुम्ही हे बेड तयार केलेले आहे, बरोबर आहे.
हो. हो.
आता या बेडचं म्हणजे काय अंतर आहे, किती?
4 4 4.
4 फूट. म्हणजे हे नाली ते पलीकडली नालीचं जर सेंटर पकडलं तर 4 फूट.
हो हो. हा, हे पकडला 4 4 फूट.
बर. आता या 4 फूट, हे 4 फूट नंतर इथं आता या 4 फुटामध्ये तुमचे तास किती येणार?
3 3.
3 तास. म्हणजे या वरंब्यावर तुमचे 3 तास येणार आहे.
हो.
आता हे लावताना कुठं लावणार तुम्ही? आता आपण या वरंब्यावर तुम्ही 3 तास लावताय, या तासामधलं अंतर काय येतं?
3.
या 3 तासामधलं 16 सेंटीमीटर.
16. 16 दोन्ही 32. हो, नाही, इंच इंच.
हा, 16 इंच 2 तासातलं अंतर आहे तुमच्या या.
हां, हे 16, हे 16 32 झाला सर.
हा, राईट. 32 झालं म्हणजे ते जवळपास 2.75 फूट, बरोबर.
हो.
आणि मग हे जे नालीमधलं हे अंतर किती राहतंय? इथलं येणारं तास आणि यातलं
हे जवळपास 18 इंच राहील. या या नाली साईडचा जे गॅप येईल दोन्ही तासमधला ते 18 इंच, हे 16 इंच.
18 इंच. हा, बर. 16-16 इंचावर ते 3 तास आहेत आणि नालीमधलं तुमचं 18 इंच आहे.
हा हा हो
अशा प्रकारे तुमचं 4 फुटामध्ये 3 तास बसत आहेत याप्रमाणे.
हो.
आता हे लावल्यानंतर हे तासातलं अंतर समजलं.
हा.
आता ओळीतलं अंतर किती राहतं झाडाचं तुमचं?
दोन रोपातलं अंतर 6 इंच.
2 रोपातलं अंतर 6 इंच.
6 इंच.
आता ही लागवड कशी करणार?
नाही, आता हे टोकन यंत्र.
टोकन यंत्रानं.
टोकन
एकच टोकन यंत्र चालवता तुम्ही का कसं करता?
एकच एकच.
एकच. म्हणजे एका तासावर तुम्हाला जाणं आणि परत जाणं, 3 चक्रा मारावं लागतील ना.
जाणं येणं आणि परत जाणं, 3 चक्कर.
आता हे करताना आतापर्यंत तुम्ही आता पेरणीसाठी तुमचं रेडी आहे, आता सरळ पेरणी करणार.
हो. सरळ.
आता पेरणीसोबत काही खत देणार आहे का ऑलरेडी खत दिलेलं आहे?
नाही नाही, याले समजा सिंगल सुपर फॉस्फेट 2 पोते टाकले.
एकराला.
हा, एकराला.
एकराला तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे या सऱ्या पाडायच्या अगोदर का शेतामध्ये फेकून दिलंय, त्यानंतर तुम्ही बेर पाडले.
सऱ्या पडायच्या आधी. हा, फेकून दिल्यानंतर भेट.
बर. आता पेरणीच्या वेळेस काय खत देणार?
पेरणीच्या वेळी नाही सर, पेरणी झाली 8-10 दिवसांनी ज्या टाइमला आपण डवरा करायला लागलो असा त्या टाइमला फेकायचा आणि त्याच्यानंतर डवरा केला तर एक हात दम.
हा हा, बर. म्हणजे पहिल्या डवऱ्याच्या वेळेस तुम्ही खत देणार, आता पेरताना नाही देणार.
हा हो, NPK नाही पेरणार.
कोणतं खत देणार तेव्हा?
14-35-14 किंवा 10-26-26.
10-26-26 किंवा 14-35-14.
14-35-14.
ती किती देणार?
एकरी एक बॅग 50 किलो.
एकरी एक बॅग. म्हणजे आधी तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटच्या 2 बॅग दिल्या आणि आता 10-26-26ची एक बॅग देणार.
2. हो. एक बॅग.
त्याच्यानंतर खत देण्याची आवश्यकता आहे का मग?
नाही.
बस, खताचं नियोजन तुमचं संपलंय.
तर हे जे 10-26 आहे त्याच्यासोबत सल्फर राहील.
सल्फर एक देणार, बरोबर आहे.
सल्फर
सोयाबीन आहे ते सल्फर किती देता?
सल्फरचा 4 किलो एकरी.
4 किलो सल्फर एकराला.
4 किलो एकरी. हो.
बरं. आता मग ही पेरणी झाली तुमची, खताचं नियोजन पण संपलंय, समजलंय तुम्ही किती अंतरावर लावता ते पण समजलंय. त्यानंतर हे तणनाशकासाठी तुम्ही काय करताय? म्हणजे डवरणीवरच अवलंबून आहे का तणनाशक मारता का काय काय नियोजन राहतं?
असं आहे सर, निघाल्यापासून डवरा सुरू करायचा.
बर.
आपल्याजवळ 20 दिवस आहे.
हो.
समजा आपण कमी जास्त 18-17व्या दिवशी आपण तणनाशक आणतो, तो जितका डवरणा झाला तितका विना तणनाशकचा.
हो. बर.
जिथून आपला समजा डवरणं नाही झाला तर सायकल डवरायला लई टाईम लागते आणि पाऊस जास्त असला तर मग तणनाशक आणि नाही तर डवरण निंदा.
बर. हा. बर. बर. तुमच्याकडे जमीन किती आहे?
4 एकर.
4 एकर आहे. आणि तुम्ही सायकल डवरा तुमचा कंटिन्यू दररोज शेतामध्ये आलं, एका दिवशी किती डवरतात आहे ना?
सायकल डवरा कंटिन्यू. हो. कमी जास्त 10-15 गुंठे, त्याच्यावर नाही.
10-15 गुंठे होते, म्हणजे 4-15 गुंठे, हा 3 ते 4 दिवसामध्ये 1 एकर.
4 दिवसात एक एकर. 3 ते 4 दिवसात एक.
म्हणजे तुम्ही कंटिन्यू तुमचं डवरणं सुरू राहत आहे आणि जे तुमच्या ज्याने शक्य नाही ते डायरेक्ट तुम्ही तणनाशक, निंदणी वगैरे काही करत नाही.
हो. तिथं तणनाशक. जिथं डवरा झाला तिथं निंदन करावंच लागतं आणि जिथं तणनाशकवर आहे तिथं निंदायचं काम कवा पडते कवा नाही पडत.
बर. हा. बर. तणनाशक कोणतं वापरताय?
ओडीसी.
ओडीसी. किती दिवसानंतर?
जवळपास 15 ते 20 दिवसाचे मधात, 19 दिवस पाण्याच्या हिशोब पाहून.
बर.
15 दिवसानंतर 20 दिवसाच्या आत.
बर. आता याच्या व्यतिरिक्त काय करताय या ठिकाणी? म्हणजे तुम्हाला जे 14 ते 24 क्विंटल उत्पादन येतं, बरेच शेतकरी असं वरंब्यावर लावतात, तुम्ही सांगितलं तेवढे खत पण देतात.
हो.
तुम्ही व्हेरायटी कोणती लावताय?
KDS 726, यावर्षी दुर्वा 900 बॅग.
दुर्वा. म्हणजे बाकीचे शेतकरी दुर्वा व्हेरायटी लावत असतील, बेडवरही लावत असतील, टोकनही लावत असतील, तुमच्याकडे खत पण देत आहेत, तरी त्यांना उत्पादन येत नाही. आणि तुम्ही सांगताय की मला 14 ते 24 क्विंटल उत्पादन येतं हवामानानुसार, तर हे कशामुळे?
सर, आज जे शेतकरी टोकनमध्ये बेडमध्ये आहे या 3 वर्षात आहे. मी 2006 पासून टोकन करायला लागलो.
बर. बर.
याच्यातले प्रॉब्लेम काय आहे, काय सोल्युशन आहे त्या हिशोबानं, किंवा याच्या व्यतिरिक्त गोकृपा अमृत, ट्रायकोडर्मा, रायझोबियम, PSB हे सगळं आपल्या शेतात आहे.
बर. हा. बर. बर. म्हणजे तुम्ही हे फक्त एवढ्यावर सीमित न राहता तुम्ही ट्रायकोडर्मा वापरता, ज्यामुळे मर रोग किंवा जमीन भुसभुशीत तुमची राहते.
हो.
सोबत तुम्ही सांगितलं की गोकृपामृत सुद्धा वापरताय.
गोकृपा
ते किती दिवसापासून वापरताय?
ते 11-12 वर्ष झाले.
12 वर्षापासून वापरताय. आणि दरवर्षी तुम्ही हे वरंबे तयार करताय.
बरोबर.
आणि या सगळ्या गोष्टीमुळे तुमचं म्हणणं असं आहे की तुमची जमीन सुपीक झालेली आहे, म्हणजे खरी क्षमता तुमच्या जमिनीत आहे आणि ते जमीन सुपीक करण्याचं काम तुम्ही केलं पहिले.
हो. जमीन. हो.
म्हणजे तुमचे उत्पादनच फक्त वाढत नाही, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करताना जमीन सुद्धा सुपीक बनवता, पुढच्या वर्षीसाठी जमीन सुद्धा चांगली ठेवता.
हो. तर या पद्धतमध्ये मातीले धूप जास्त भेटते.
बर.
म्हणजे आजाच्या वक्ती ते लोक तिसरा पीक ज्या टाईमला घ्यायचे त्या टाईमला बैलाच्या सहाय्यानं या डुब्याले किंवा वखराले दोरी बांधून माती इकडे करायची.
हा. हा.
इथं धूप लागली म्हणजे त्यांचा पीक मे महिन्यात निघत होता आणि मे ते जून या 20 दिवसात त्यांना धूप द्यायची, ते हे माती इथं करत होते.
बर. हा.
नंतर या मातीवर वखर चालवला का माती इथं येत होती, मग याले धूप लागत होती.
हा. हा.
त्याच हिशोबाने या 1.5 फुटाखाली कवा धूप लागत नाही, कोणत्याच पद्धतमध्ये धूप इथं जात नाही. या पद्धतमध्ये इथं धूप जाते आणि धूप गेली पाहिजे, त्याच्याशिवाय काहीच नाही.
हा. बर. बर.
शेतकऱ्याचा सगळा काय एक तर व्हेरायटी आणि दुसरा हे डायरेक्ट ट्रॅक्टरनं पेरणी, हे ते बस संपला विषय.
हा. बरोबर. म्हणजे आपण एखाद्या शेतकऱ्याला जास्त उत्पादन आलं की फक्त विचारतोय जात कोणती वापरली, खत कोणतं वापरलं किंवा
मले सर 22 झाल्यावर लय फोन आले, पण फक्त व्हेरायटी कोणती पद्धतसाठी.
हा.
असा समजा 200 फोन आले तर त्याच्यातले 10 फोन असे होते का पद्धत, बाकीचे सगळे व्हेरायटी.
बरं, बरोबर आहे. म्हणजे लोकांचा भर याच्यावरच राहते की व्हेरायटी कोणती वापरली, खत कोणतं दिलं आणि फवारणी कोणती केली.
व्हेरायटी बस, फवारणी कोणती
या तीनच्या प्रश्नाच्या पलीकडे जात नाहीत.
नाही. नाही
आणि त्या तीन प्रश्नावर मात्र लोक जसं तुम्ही केलं तसंच ते करतात, त्यांना उत्पन्न मात्र येत नाही. कारण त्याच्या मागच्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं तुम्ही गोकुळामृत वापरताय, ट्रायकोडर्मा वापरताय, वरंबा करताय आणि हे एक वर्षापासून नाही तर मागच्या 15 वर्षापासून करताय आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम तुमच्या जमिनीची सुपीकता वाढली, त्यामुळे उत्पन्न वाढलं आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उत्पन्न चांगलं येतं.
हो. हो,
आता हे बाकीचे शेतकरी तुम्हाला पण किती शेतकरी या एरियामध्ये दिसतात असं करायला लागले, काय दिसतंय?
भरपूर आहे सर, 60%.
बर, बरेच शेतकरी आता हे करत आहेत.
या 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 एरियामध्ये 60% भेट पडले malegaon.
आपण मागच्या वर्षी तुमचा एक व्हिडिओ पण बनवला होता आणि ज्याला जवळपास 2 लाख लोकांनी पाहिलं.
हो,
म्हणजे युट्यूबवरचा एखाद्या सामान्य शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहणे तर चांगला असला तरच पाहिल, फायद्याचा असला तरच पाहणार.
MP, Karnataka, Gujarat सगळीकडचे लोकांचे फोन आले सर.
बर, सगळीकडचे लोकांचे फोन आले आणि तुम्हाला दिसते ते लोक आता तुम्ही जसं करता त्याची अंमलबजावणी करताय. शारिक भाऊ, आपण खूप छान प्रकारे शेती करता. नक्कीच तुम्हाला पाहून अनेक शेतकरी तुमचं अनुकरण करतायत आणि तुम्ही हे मोठं समाजकार्य पण तुमच्या ह्याच्यानं होत आहे. कारण हे सोपं नाही असे नवनवीन प्रयोग करणं आणि दुसऱ्याला दिशा देणं. स्वतःपुरतं तर कोणीच करतं, कोणी करतं, परंतु तुमच्या माध्यमातून अनेक शेतकरी आता या malegaon परिसरातले, washim जिल्ह्यातले, आपल्या विदर्भातले, मराठवाड्यातले आणि इव्हन तुम्ही सांगितले की बाहेर राज्यातून पण तुम्हाला फोन येत आहेत, तुम्ही नेमकं काय करताय ते विचारतायत आणि त्याप्रमाणे ते करतायत, तर त्यांचे सुद्धा उत्पन्न वाढल्याचे मला दिसलं की युट्यूबवर सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी लिहिलंय की माझं पण उत्पादन वाढलं, हे चांगली टेक्नॉलॉजी आहे.
17 पर्यंत शेतकरी पण गेले याच्यात.
बरोबर आहे.
हो, रिसोडमध्ये 1-2 लोक आहे जे 17 पर्यंत गेले मागच्या वर्षी.
म्हणजे अनेक लोकांना बर,
आपण 14 वर आलो मागच्या वर्षी, पण ते 17 वर आहे असं.
हा, बरोबर आहे. म्हणजे हवामानानुसार उत्पादन कमी होऊ शकतं, परंतु जे सर्वसामान्य लोकांचे ॲव्हरेज आहे 6-7चे, त्याच्यापेक्षा मात्र तुम्ही दुप्पटच किंवा तिप्पटवर जाता.
हो हो, त्याच्यापेक्षा हो हो.
खूप छान, धन्यवाद.